श्रावण महिन्याचे 2-3 दिवस शिल्लक आहेत. श्रावणाचा शेवटचा दिवस म्हणजे पोळा आणि पोळा झाला की लगेचच इतर सर्व सणांची लगबग सुरू होते. पोळा झाला की लगेचच हरितालिका, गणेश चतुर्थी, ऋषी पंचमी असे एकामागून एक सण येतात. म्हणतात ना, पोळा करी सण गोळा. आता श्रावण संपत आला आहे. सर्वांना वेध लागले आहेत गणपती बाप्पांच्या आगमनाचे. सर्वजण अधीरतेने गणपती बाप्पांची वाट बघत आहेत. कोणाची तयारी झाली आहे तर कोणाची चालू आहे. त्यात डेकोरेशन काय करायचे, इतरांपेक्षा वेगळे काय करता येईल, प्रसादाला कोणकोणते नवीन पदार्थ करता येतील, घरातील स्वच्छता, तोरण, फुले काय आणि किती तयारी करावी असे सर्वांना झाले आहे. या सर्वांमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गणपती बाप्पांची मूर्ती. आपण घरी गणपती बाप्पा बसवत असताना मूर्ती आणण्यासाठी घरातील 2-4 जण तरी जाऊन पसंत करतात. जी मूर्ती सर्व मूर्त्यांमध्ये सुंदर आणि आकर्षक दिसेल ती मूर्ती आपण निवडतो. इतक्या सुंदर सुंदर मूर्त्या विकायला आलेल्या असतात, त्या मूर्त्यांमधून कोणती मूर्ती घ्यावी हे लक्षात येत नाही. सर्वच मूर्त्या एकापेक्षा एक छान आणि आकर्षक वाटतात, परंतु एक मूर्ती आपल्याला पसंत पडली आणि आपण ती घेतली की इतर सर्व मूर्त्यांमधून आपलीच बाप्पांची मूर्ती आपल्याला सर्वात सुंदर आणि आकर्षक वाटू लागते. बाप्पांची मूर्ती आणताना मूर्तीमध्ये नेमके काय पाहावे, मूर्ती कशा प्रकारे घरात आणावी? बाप्पांची मूर्ती घेताना शक्यतो 10 इंचापासून ते 1 फुटापर्यंतचीच असावी. आता तुम्ही म्हणाल, हे काय नवीन? असे काही कुठल्याही शास्त्रात वगैरे नाही, परंतु घरात जर बाप्पा बसवायचे असतील तर कमी उंचीचे बाप्पा असले की त्यांचे वजनही कमी असते, उचलायलाही सोपी जाते. त्याबरोबरच आपण घरात जे मखराचे डेकोरेशन करतो त्यातही ती मूर्ती अगदी योग्य बसते. म्हणून शक्यतो 10 इंच ते 1 फुटापर्यंतच गणपती बाप्पांची मूर्ती असावी. दुसरी गोष्ट म्हणजे बाप्पांची मूर्ती नेहमी शाडू मातीचीच घ्यावी. यात आपला पर्यावरणाचाही भाग येतो. शाडू मातीची मूर्ती असेल तर तिचे विसर्जन केल्यास ती पाण्यात लवकर विरघळते. जर प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती असेल तर ती मूर्ती पाण्यात लवकर विरघळत नाही. जर गणपती विसर्जन झाले आणि 2-4 दिवसात आपण नदीवर, तलावावर जाऊन बघितले तर अक्षरशः गणपती बाप्पांचे हाल झालेले आपल्याला बघायला मिळतात. कशा कशा खंडित झालेल्या आणि तुटलेल्या मूर्त्या आपल्याला दिसतात. म्हणून आपल्या बाप्पांचे चांगल्या प्रकारे विसर्जन व्हावे असे वाटत असेल तर शाडू मातीचीच मूर्ती घ्यावी.
त्याशिवाय प्लास्टर ऑफ पॅरिसमुळे नदीचे किंवा तलावाचे पाणीही दूषित होते, त्यात विषारी घटक मिसळतात. म्हणून शाडू मातीची मूर्ती बसविल्यास एक प्रकारे आपण पर्यावरणाचेही रक्षण करत असतो. गणपती बाप्पांची मूर्ती आणताना ती शांत, तेजस्वी, सात्विक चेहऱ्याची, तजेलदार डोळ्यांची आणि आरामात बसलेली असावी. आजकाल बाजारात मूर्त्यांमध्ये विविध प्रकार आणि विविध आकार पाहायला मिळतात. गरुडावर बसलेले बाप्पा, मोदकावर बसलेले बाप्पा असे कोणतेही प्रकार गणपती बाप्पांच्या मूर्तीमध्ये आणू नयेत. आपल्या घरी गणपती बाप्पा पाहुणे म्हणून येत आहे तर त्यांना आरामात बसू द्यावे. छानपैकी लोडला टेकून बसलेले, सिंहासनावर आरामात बसलेले असे गणपती बाप्पा आणावेत. मूर्ती बसलेल्या स्थितीतच असावी, कारण आपण गणपती बसवतो, उगाच नाचणारा, उभा असा कोणत्याही प्रकारातील गणपती बाप्पांची मूर्ती आणू नये. गणपती बाप्पांची मूर्ती आणताना ती सर्व बाजूंनी व्यवस्थित बघून आणावी. तिला कुठे तडा तर नाही ना? हात, पाय, सोंड, दात सर्व व्यवस्थित आहेत ना? मूर्तीचे रंगकाम व्यवस्थित आहे ना? डोळ्यांचा शेप, बोटांची घडण व्यवस्थित आहे ना? हे सर्व तपासून घ्यावे, मगच मूर्ती बुक करावी. नाहीतर घरी आणल्यानंतर बाप्पा कुठेतरी भंगलेले, खंडित झालेले आपल्याला दिसले की आपले मन शंका कुशंकांनी भरून जाते आणि आपण त्याचा अर्थ लावत बसतो. त्यापेक्षा मूर्ती आणतानाच व्यवस्थित बघून आणावी. आजकाल विविध प्रकार गणपती बाप्पांच्या मूर्तीत दिसतात. त्यातच महादेव व पार्वतीच्या मधोमध बाप्पा बसलेले असतात. ती मूर्ती दिसायला खरोखर सुंदर असते, परंतु अशी ही मूर्ती कधीही घरात बसविण्यासाठी आणू नये, कारण आपण महादेव व पार्वतींचे पूजन लिंग स्वरूपात करतो, तर गणपती बाप्पांचे पूजन मूर्ती स्वरूपात करतो. त्याशिवाय 10 किंवा 11 दिवसात आपण गणपती बाप्पांचे विसर्जन करतो. त्यांच्यासोबतच महादेव व पार्वतीचेही विसर्जन करावे लागते. म्हणून गणपती बाप्पांची मूर्ती आणताना ती फक्त बाप्पांचीच आणावी, इतर देवी देवतांसोबत आणू नये. त्याशिवाय मुकुट नसलेला गणपती बाप्पाही कधीही आणू नये, कारण गणपती बाप्पांचा मुकुट हा त्यांचा दागिना आहे आणि त्या मुख्य दागिन्याशिवाय गणपती बाप्पा आणू नयेत. आणि जर आपल्याला विना मुकुटाची मूर्ती आवडली आणि आपण ती घरी आणली तरीही विकत असे छान छान मुकुट येतात, ते आणून मूर्तीला घालावेत. आता शेवटची गोष्ट म्हणजे गणपती बाप्पांच्या वाहनाशिवाय म्हणजेच उंदीर नसलेले बाप्पाही घरी आणू नयेत, कारण वाहन नसेल तर ते कशावर येतील. म्हणून गणपती बाप्पा आणताना छोटासा नाजूक उंदीर बाप्पांच्या पायाशी असावा.
मूर्तीच्या पायाशी उंदीर नसेल तर ती मूर्ती आणू नये. आता हे झाले मूर्तीबद्दल. परंतु मूर्ती घरी आणताना ती कशी आणावी? आपण मूर्ती आधीच बुक करून आलेलो असतो, मग आपल्याला मूर्तीची साईज माहीत असते. मग त्या हिशोबात मोठे ताट बरोबर न्यावे. त्यावर एक लाल आसन टाकावे. आसनावर थोडेसे तांदूळ टाकावेत आणि त्या ताटात बाप्पांना ठेवून त्यांच्या अंगावर दुसरे नवीन लाल कापड टाकून मग ते बाप्पा घरी आणावेत. घरी आणताना बाप्पांचा चेहरा आपल्याकडे असावा, समोर बघताना नसावा. सोबत एखादा लहान मुलगा घेऊन जावा व घंटा वाजवत किंवा ताट व चमचा वाजवत वाजवत वाजत गाजत बाप्पांची स्वारी घरी आणावे. दारात आल्यानंतर बाप्पांचे तोंड घराकडे करावे. ज्यांनी गणपती बाप्पांना हातात घेतलेले आहेत त्यांचे दूध पाण्याने पाय धुवावेत, त्यांना गंध लावावे, मग गणपती बाप्पांचे पूजन करावे आणि ओवाळून टाकावे, पाणी ओवाळून टाकावे आणि त्यानंतर बाप्पांना घरात आणावे. बाप्पा घरात येण्यापूर्वीच मखरामध्ये चौरंगावर किंवा पाटावर आसन टाकून त्यावर तांदुळाने स्वस्तिक काढावे. त्यावर मधोमध 1 रुपया ठेवावा व त्यावर बाप्पांची स्थापना करावी. त्यानंतर बाप्पांना जानवे घालावे, त्यांचे पूजन करावे, धूप दीप दाखवावा, नैवेद्य दाखवावा. अशा प्रकारे प्रसन्न चित्ताने आणि आनंदाने बाप्पांचे घरात स्वागत करावे. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.